कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली नगरपंचायतच्या नगराध्यक्ष ममता मोरे यांच्या विरोधात मंजूर झालेल्या ठरावाला त्यांनी विरोध केलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली नगरपंचायतचा ठराव हा 16 विरुद्ध 1 असा मंजूर झालाय. नगराध्यक्ष ममता मोरे यांच्या विरोधात महायुतीच्या घटक पक्षांनी मतदान केल्यानं हा अविश्वास ठराव 16 विरुद्ध 1 असा मंजूर झाला आहे. या अविश्वास ठरावाच्या विरोधात नगराध्यक्ष ममता मोरे या मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करणार असून त्यामुळे ममता मोरे यांना दिलासा मिळतो की त्यांना पायउतार व्हावं लागेल. पुढील निर्णय यावर अवलंबून आहे.
माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार माननीय उपविभागीय अधिकारी श्री सूर्यवंशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अविश्वास प्रस्ताव मांडणे, त्यावर चर्चा करून मतदान घेणे याकरता ही सभा बोलावण्यात आली आहे. खरं तर आजच्या सभेत अविश्वास प्रस्ताव मांडण्यातच आला नाही, त्यामुळे खरं तर हा प्रस्तावच बेकायदेशीर असून त्याविरुद्ध मी HCBMO 10250842025 या केस नंबरने न्यायालयीन लढाई सुरू केली आहे. कारण मी माननीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची लढाऊ शिवसैनिक आहे. माझ्या काही सहकाऱ्यांनी जसा भ्याडपणा केला तसा मी करणार नाही आणि म्हणूनच ठामपणे या ठिकाणी मी माझी बाजू मांडणार आहे. मुळात या 14 नगरसेवकांनी दाखल केलेला एक अविश्वास प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. त्यामुळे त्यावेळी आपण जी कारणे दिली होती ती अत्यंत तकलादू आणि निखालस खोडसाळपणाची होती. म्हणूनच शासनाकडून माझ्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली मुदतीत झाली नाही, कारण एकही तक्रार त्यावेळी तुम्हाला सिद्ध करता आली नाही आणि म्हणूनच केवळ माझ्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास खात्याला अध्यादेश काढावा लागला आणि त्यामुळे आजची संधी तुम्हाला मिळाली. परंतु एकाच कारणासाठी दोन वेगवेगळ्या तरतुदींचा आधार घेता येतो का? आणि पहिलं प्रकरण प्रलंबित असताना 6 महिन्याच्या आत दुसरा अविश्वास आणता येतो का, असा सवाल मी आजच्या सभेच्या अध्यक्षांना विचारत आहे. दुसरी गोष्ट हीच सभा 2 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता होणार होती. अचानक 1 मे या सुट्टीच्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी ही सभा रद्द करण्याचे आदेश देऊन 25 रोजी घेण्याचे कारण काय? मला मिळालेल्या माहितीनुसार 2 मे रोजी 14 पैकी 9 नगरसेवक सभेला उपस्थित राहू शकत नव्हते आणि त्यामुळे अविश्वास प्रस्ताव फेटाळला गेला असता याची खात्री पटल्यामुळे 2 मेची सभा रद्द करून आज सभा घेण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढले. कारण 2 मेची सभा रद्द का करण्यात आली याची कोणतीही कारणे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली नाही.
जिल्हाधिकारी किंवा प्रशासन संविधानाने चाललंय की कोणाच्या दबावाखाली चाललंय याची उत्तरे प्रशासनाला, मला आणि जनतेला निश्चितपणे मी द्यायला लावेन, कारण तेवढा लढाऊपणा एक शिवसैनिक म्हणून माझ्याकडे आहे. या ठिकाणाहून मी जनतेला आश्वस्त करते की मी अन्याय सहन करणार नाही. अनेकांना वाटत होतं की मी राजीनामा देईन, पण मी दापोलीतील अनेक लोकांना व्यक्तिशः भेटले, अनेकांशी फोनद्वारे संपर्क केला आणि त्यांना विचारलं मी काय करू. सर्वांनी एकच सांगितलं, काहीही झालं तरी राजीनामा द्यायचा नाही, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. जनतेची मागणी म्हणून मी आज अत्यंत आत्मविश्वासाने, पूर्ण समाधानाने आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आज मी काय निकाल येईल याची पर्वा न करता या प्रस्तावाला सामोरे जात आहे. शेवटी आज सभागृह जो निर्णय घेईल तो सर्वांना समजेलच, परंतु माझ्या 3 वर्षाच्या कारकिर्दीत आज आपण सर्व नगरसेवकांनी, माझ्या सर्व अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी आणि सर्व दापोलीतील जनतेने मला जे सहकार्य केले, प्रेम दिले, आपुलकी दाखवली त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. पुन्हा एकदा ठामपणे सांगते की मी सत्ता, संपत्ती यापेक्षा बाळासाहेबांवर असलेली श्रद्धा व पक्षावर असलेली निष्ठा यांच्याशी कोणतीही तडजोड करणार नाही. दापोलीकरांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असेल. आजचा अविश्वास जो सभेत मांडण्यातच आला नाही त्याला मी ठामपणे विरोध करते.
दापोली नगरपंचायतच्या नगराध्यक्षा ममता मोरे यांच्यावर दापोली नगरपंचायतचे नगरसेवक यांनी बहुमताच्या जोरावर अविश्वास ठराव जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल केला होता. रत्नागिरी जिल्हा कार्यालयाकडून प्राधिकृत केलेले दापोलीचे उपविभागीय अधिकारी यांच्या पीठासन अधिकारात दापोली नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात अविश्वास संदर्भातील नगरसेवकांची बैठक पार पडली. त्यात नगराध्यक्ष ममता मोरे यांच्यावर अविश्वासाचा ठराव पारित करण्यात आला. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी शिवसेना तालुका संपर्क कार्यालयात पत्रकारांशी वार्तालाप केला. यावेळी तालुका सचिव नरेंद्र करमरकर, शहर प्रमुख आणि नगरसेवक संदीप चव्हाण, उपतालुका प्रमुख सुभाष घडवले, उपशहर प्रमुख विक्रांत गवळी आदी शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
दापोलीच्या नगराध्यक्षा ममताताई मोरे यांच्यावरती आज अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला. आमचा आरोप आहे की आजचा अविश्वास ठराव जो आज मंजूर झाला आहे तो संपूर्णतः बेकायदेशीर आहे, कारण नगराध्यक्ष मॅडमवरती यापूर्वीच एक अविश्वास ठराव या ठिकाणी सादर करण्यात आला होता, परंतु त्यांच्यावरती अविश्वास ठराव त्या ठिकाणी मंजूर करता येणार नाही, कारण त्यांनी जे कामकाज केले ते अतिशय स्वच्छ, त्याचबरोबर दापोलीकरांना विश्वासात घेऊन आणि पारदर्शक पद्धतीने केले असल्या कारणानं कोणतंही कारण असं नाही की दापोलीच्या नगराध्यक्षांवरती अविश्वास ठराव आणू शकतो म्हणून मॅडमना एका महिला नगराध्यक्षाला कुठल्याही परिस्थितीत खुर्चीवरून उतरवायचं म्हणून महाराष्ट्र शासनाने नवीन कायदा केला आणि दापोलीची महिला नगराध्यक्ष कशी पदावरून उतरवता येईल याच्यासाठी केविलवाणा प्रयत्न हा महाराष्ट्रात केला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याचीच प्रचिती म्हणून दापोली नगरपंचायतीने 2 तारखेला हा अविश्वास ठराव त्या ठिकाणी आणलेला. कारण ज्या सदस्यांनी अविश्वास ठराव 25 तारखेला कलेक्टरांकडे सादर केलेला त्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की 25 तारखेला सादर झाल्यानंतर सादर केलेल्या दिवसानंतर 10 दिवसामध्ये हा अविश्वास ठरावाची प्रोसेस संपूर्ण पूर्ण करायची असते. परंतु शासन त्या 10 दिवसामध्ये प्रोसेस पूर्ण करू शकलं नाही, कारण त्यांच्याकडे कोणतेही सबळ कारण, ठोस पुरावा नाही आणि म्हणून 11वा दिवस आला आणि त्यांना ही प्रोसेस पूर्ण करावी लागली. त्याच्यामुळे संपूर्ण ही जी काही अविश्वासाची प्रक्रिया आहे ही बेकायदेशीर आहे. एका महिला नगराध्यक्षाला पदावरून अशा पद्धतीने उतरवण्याचं महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे. सत्तेसाठी शासनकर्ते किती खालच्या पातळीवर जाऊ शकतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण हे दापोली शहरामध्ये, दापोली नगरपंचायतमध्ये संपूर्ण महाराष्ट्राने या ठिकाणी पाहायला मिळालं. कायद्यामध्ये अशी तरतूद असताना सभागृहामध्ये ज्या सदस्यांनी अविश्वास ठराव सादर केलाय त्या सभासदांनी सभेमध्ये पुन्हा एकदा अविश्वास ठराव त्या ठिकाणी मांडायचा असतो. परंतु त्या ठिकाणी जे सभासदांनी अविश्वास ठराव सादर केलेला त्यांनी कुठलेही अविश्वास ठराव सभेमध्ये सादर केलेला नाही, मांडला नाही. त्याच्यामुळे ही संपूर्ण बैठक बेकायदेशीर आहे आणि अशी बेकायदेशीर सभेची आम्ही निवेदन दिलं, आम्ही प्रांतांना अर्ज दिला. जी बैठक संपन्न झाली ती संपूर्णतः बेकायदेशीर आहे, ठराव मांडला गेलेला नाही, तरी सुद्धा प्रांतांनी अविश्वास ठराव मंजूर करून त्या बाबतीत प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आमचा आरोप आहे की शासनकर्ते कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी महिलेला खुर्चीवर उतरवण्याचं काम या ठिकाणी करतोय. अतिशय दुर्दैवाची बाब या ठिकाणी नमूद करावीशी वाटते. पूर्वी 2 तारखेला जी सभा या ठिकाणी आयोजित केली होती ती अचानक रद्द करण्यात आली आणि त्याची नोटीस, पुढच्या सभेची नोटीस नगराध्यक्ष ममताताई मोरे यांना 1 मे सुट्टीच्या दिवशी रात्री 10:30 वाजता त्यांना घरात देण्यात आली. म्हणजे एका महिला नगराध्यक्षाच्या घरी रात्री कर्मचारी 10:30 वाजता जातात अशी कोणती तातडीची गरज भासली होती की एका दिवसातच त्यांना त्या ठिकाणी बैठक, त्या ठिकाणी नोटीस पाठवायची होती. दुसऱ्या दिवशी शासकीय कामकाजाच्या दिवशी देखील नोटीस देऊ शकले असते, परंतु कुठच्या तरी राज्यकर्त्याचा, कुठच्या तरी नेत्याचा प्रशासनावरती दबाव होता. त्या दबावाखाली आणि कोणाला तरी त्या नगरपंचायतची सत्ता हवे याच्यासाठी हा सगळा खेळ करण्यात आला. पण आमचा असा आरोप आहे, दापोलीकरांनी 3 वर्षापूर्वी त्यांना नाकारलेलं नगरसेवक फोडून, नगरसेवकांना ब्लॅकमेल करून, नगरसेवकांच्या प्रॉपर्टीवरती, त्यांच्या उद्योगधंद्यांवरती चौकशा लावून त्यांना या ठिकाणी स्वतःच्या पक्षात ओढून अविश्वास ठराव या ठिकाणी मांडण्यात आलाय. आम्ही तुम्हाला या ठिकाणी अभिमानानं सांगतो की कुठल्याही मोहाला, कुठल्याही त्या ठिकाणी आमिषाला बळी न पडता दापोलीच्या नगराध्यक्षा ममताताई मोरे या दापोली शहराशी प्रामाणिक राहिल्या, पक्षाशी प्रामाणिक राहिल्या आणि अविश्वास ठरावाला त्या ठिकाणी सामोऱ्या गेल्या. आणि आज आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की आम्ही या सगळ्या प्रक्रियेबद्दल विरोधात आम्ही कोर्टात जाणार आहोत आणि कोर्टात दाद मागणार आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की न्यायालय आणि कोर्ट आम्हाला, नगराध्यक्षांना आणि या संपूर्ण दापोलीकरांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.